नमस्कार सर्वांना, जय हिंद, वंदे मातरम आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एक जानेवारी शौर्य दिवस. शौर्य दिनानिमित्त आज आम्ही निघालेलो आहेत भीमा कोरेगाव विजयस्तंभ या ठिकाणी वीर शहीद जवान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे वा आहेत वाघोलीमध्ये. तर खूप तसेच खूप मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला भीमा कोरेगाव विजयस्तंभच्या ठिकाणी जाताना आपल्याला दिसत आहे, जमा होताना दिसत आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर असा व्हिडिओ तयार होणार आहे, तर नक्कीच मित्रांनो शेवटपर्यंत बघा. तर चला, अशा पद्धतीने जसे जसे आम्ही पुढे जाऊ तसे तसे तुम्हाला आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही दाखवणार आहे, कारण आज शौर्य दिनाचा आणि भरपूर लोक ह्या ठिकाणी जमा होत आहे आणि प्रत्येकजण हा शिस्तीने सर्वच नियमांचं पालन करत आहे अशा पद्धतीने.
आणि अशा पद्धतीने आज शौर्य दिनानिमित्त पुण्यातील पी एम टी ज्या ज्या भीमा कोरेगाव या ठिकाणी येतात त्या पूर्णपणे फ्रीमध्ये असतात भाविक भक्तांसाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक साईड रोड मोकळा ठेवलेला आहे आणि एक साईड पूर्ण माणसांसाठी. तर अशा पद्धतीने पूर्णपणे सुंदर असं प्लॅनिंग आहे. आणि आता फायनली आम्ही पोचलेलो आहे विजयस्तंभाजवळ पुलावरती. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असा डेकोरेट केलेला विजयस्तंभ आपल्याला दिसून येत आहे. तर सर्वांनीच नक्की बघा अशा पद्धतीने. आणि पूर्ण रोड हा भीम शक्तीने दणाणून गेलेला आहे.
भरपूर गर्दी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी झालेली आहे.
अशा पद्धतीने दोन्ही साईडनी नगर आणि पुणे रोड हा पूर्णपणे
एक
फुल भरून गेलेला आहे भाविकांनी. तर खूप सुंदर असं या ठिकाणी वातावरण तयार झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने पब्लिक, मुंगीसारखी पब्लिक या ठिकाणी जमा होताना आपल्याला दिसून येत आहे.
दोनशे आठवा शौर्य दिन असल्यामुळे अशा पद्धतीने या ठिकाणी असं वातावरण तयार झालेलं आहे.
अशा प्रकारे गोंदाईचं काम देखील या ठिकाणी केलं जात आहे हातावरती. भरपूर भाविक भक्त स्टॅच्यू हातावरती काढतात. अशा पद्धतीने या ठिकाणी शूरवीरांच्या फ्रेम देखील सुंदर अशा पद्धतीने विकण्यास आहे, कारण गर-, गर्दी भरपूर आहे. असे एक दोन ठिकाणावरून असे मार्ग एक्झिट होण्यासाठी काढलेले आहेत. एकदम सुंदर असं प्लॅ-, प्लॅनिंग या वर्षी दरवर्षी या ठिकाणी असतंय. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी काही कोणाला व्याख्यान द्यायचं असेल, बोलायचं असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीने मंडप मंडपाची सोय केलेली आहे आणि त्या ठिकाणी
लिया.
या ठिकाणी खूप मोठा सुंदर असा संविधान book, Constitution of India book
इस फैसले में कोर्ट ने कहा कि भले ही संविधान में छोटे मोटे बदलाव एक विशिष्ट प्रक्रिया follow करके किए जा सकते हैं, मगर कोई भी इंसान, वो चाहे कितना ही बड़ा नेता हो या फिर संसद हो, वो इसकी बुनियादी संरचना।
या ठिकाणी दाखवलेला आहे अशा पद्धतीने.
भारतीय मूल्यों को मान्यता है और हमें इज्जत और सम्मान के साथ जीने का अधिकार दिया है। हम गर्व के साथ कहते हैं कि हमारा संविधान वो नींव है जिस पर हमारा लोकतंत्र चलता है, जिसके दम पर ही हमने शिक्षा, उद्योग, विज्ञान और सामाजिक न्याय जैसे क्षेत्रों में।
तर
संविधान ने इस व्यवस्था को चलाया है, देश को मजबूत बनाया है, वह हर भारतीय के लिए एक गौरवपूर्ण दस्तावेज है। सीधी सी बात यह है कि भारतीय संविधान को पूरी तरह से बदलना असंभव है, क्योंकि भारत सहित कई देशों ने यूनाइटेड नेशंस चार्टर पर साइन किया है।
अशा ठिकाणी या, या ठिकाणी
यूएन चार्टर यानी संयुक्त राष्ट्र के लिए।
पुस्तकांचं वे-, एक्झिबिशन या ठिकाणी प्रदर्शन देखील
इसलिए अगर कोई संविधान में बदलाव करने की कोशिश भी करता है तो उस पर जीनोसाइड केस का ब्लेम हो सकता है।
आहे. वेगवेगळ्या प्रकारचे बुक स्टॉल ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
आखिर ये देश संविधान पर चलता है। लेकिन अगर कोई उसे नुकसान पहुंचाने की हिम्मत करे तो आम भारतीय के पास इंटरनेशनल कोर्ट में अपील करने का पूरा हक है।
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता.
डॉक्टर बी आर अम्बेडकर, जो कि हमारे संविधान के मुख्य रचनाकार, उन्होंने कुछ प्रावधानों को ऐसा बनाया जो कभी बदल नहीं सकते।
काही कॅलेंडर्स, काही पुस्तके, बुक्स.
इससे हमारे लोकतांत्रिक मूल सिद्धांत हमेशा मजबूत और सुरक्षित रहते हैं और रहेंगे, चाहे कुछ हो।
अशा पद्धतीने बागडे बुक स्टॉल, खूप सुंदर असे बुक्स आहेत वाचण्यासाठी.
हमारा संविधान जो पिछले पचहत्तर वर्षों से इस देश का मार्गदर्शक रहा है, सिर्फ नियमावली नहीं, अनमोल दस्तावेज जिसके दम पर भारत ने पूरे विश्व में अपनी पहचान बनाई है।
बुद्ध वंदना जायचं, खूप छान आहे बुद्ध वंदना.
ये संविधान न्याय, समानता और भाईचारे के प्रति हमारे गहरी प्रतिबद्धता का प्रतीक है।
छोटासा बुक्स आहे. ईश्वरराव बागडे, आयु ईश्वरराव बागडे यांनी लिहिलेला आहे.
इसने लगातार ये सुनिश्चित किया है कि भारत एक धर्मनिरपेक्ष लोकतंत्र बना रहे। ये भरोसा अटूट था, अटूट है।
तर चला हे घेऊन टाकू बुक. अशा पद्धतीने
चार्जिंगच्या लाईट.
हे सुंदर फ्रेम तयार केली आहे छोटासा, डायरेक्ट बोर्डला लावून लाईट लागेल ना, छान आहे. मोठी यात्राच या ठिकाणी भरलेली आहे. या ठिकाणी अशा मूर्त्या देखील आहेत सुंदर.
ते लोक आहेत का त्याच्यावर?
स्तंभ स्तंभ बनवलाय थर्माकोलचा,
त्याचा एक फोटो काढून
खूप छान हा. त्याच्यावरती आपण आपल्या पद्धतीने टाकू शकतो नाव वगैरे असं. चल,
ए, चला आता लय टाइम झाला.
खूप छान बुक्स, सुंदर अशा बुद्धांच्या मूर्त्या, डॉक्टर बाबासाहेब पितळापासून ना, एकदम पितळाच्या ह्या सुंदर अशा मूर्त्या.
एकदम म्हणजे पितळाचं मूर्त्या म्हणजे आपल्या सोन्याच्या असणाऱ्या दिसतात, एकदम ओरिजिनल, एकदम बघण्यासारखं हे प्रदर्शन आहे.
इस साल ये अपने पचहत्तर वर्ष पूरे कर रहा है, लेकिन इस
अशा पद्धतीने सगळं एक्झिबिशन मी तुम्हाला असं दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालो आहे घराच्या दिशेने. आता तर खूप भरपूर गर्दी या ठिकाणी होत आहे. आता वाजले आहेत
साहेब, आपले अंमलदार आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या आणि या समोरचे थांबले ते ही रॅम्प बाहेर बुक स्टॉलकडे पाठवा सर्वांना.
साडेतीन. अशा पद्धतीने लोक आजूबाजूनी काही घराच्या दिशेने तर काही इकडे मानववंदना करण्यासाठी येत आहेत, तर काही घराच्या दिशेने निघालेले आहेत श्रद्धा श्रद्धांजली आपली अर्पण करून.
हात वर करा. गावडे सहा सात डायव्हर्ट करा. रॅम्प ये, रॅम्प ये वरचे सर्व अंमलदार
या ठिकाणी बुद्धवासी अशा पद्धतीने जमा झालेले आहेत.
ही वरती बरेचसे बाबा थांबून आहेत, त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. रशीद महुरकर, रशीद महुरकर चिंचेच्या झाडाखाली बाहेर थांबवायचं आहे.
आता हा मार्गस्थ होण्याचा
ही रॅम्पचे अंमलदार आपल्या
आपण रोड काढले, मार्ग काढलेला आहे.
रॅम्प सी चे चार अंमलदार एसीपी मॅडम बंदोबस्त चेक करत आहे. तुमचे अंमलदार कुठे आहेत रिपोर्ट करा त्यांना.
तर अशा पद्धतीने आपण स्तंभाच्या अगदी चौबाजूने आपण
दत्ता गावडे, आपला ई रॅम्प जो आहे तो कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. सर्वांना बुक स्टॉलकडे पाठवा.
कव्हर केलेले सीन आहेत हे पूर्णपणे.
बसलेले आले असे
आणि पुन्हा एकदा आपण जवळून विजयस्तंभ या ठिकाणी अभिवादन करत आहोत
अशा पद्धतीने एकदम
रॅम्पशी एसीपी मॅडमला रिपोर्ट केलाय का
सुंदर असा
अशा पद्धतीने.
रॅम्पशी?
आणि
स्तंभ.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता फायनली आम्ही निघणार आहोत परतीच्या दिशेने घराकडे.
अभिवादन करण्यासाठी
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा.
आहे. तर काही घराच्या दिशेने निघालेले आहेत, कारण गर्दी भरपूर असल्यामुळे रोडवर भरपूर गर्दी आहे. त्याच्यामुळे काही लोक आपल्या शेतातून जिकडून रस्ता दिसेल तिकडून निघालेले आहेत. हे बघा ना, हे वाघासारखे झोपले तिथे उसामध्ये. एकदम पूर्णपणे असं वाटतं की वाघच बसलेला आहे इथे आणि झोपलेला आहे. काका विश्रांती घेत आहेत, झोपू द्या निवांत.
आता आम्ही पोचलेलो आहे फायनली पार्किंगच्या ठिकाणी आणि आता आम्ही निघणार आहोत घराकडे. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, कसा वाटला तो नक्कीच आम्हाला कळवा. तर धन्यवाद.
चल बाबल्या.